नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
यात्रेतील शिळे अन्न खाल्ल्यानं विषबाधा होऊन 44 जण अस्वस्थ झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील केरूर इथं घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की तालुक्यातील केरूर इथं बेकेरी मळ्यात काल बुधवारी यात्रा पार पडली. दुपारी यात्रेत अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी करण्यात आलेला महाप्रसाद शिल्लक राहिल्यानं रात्री शिळं अन्न ग्रामस्थांनी सेवन केलं. त्यामुळे विषबाधा होऊन रात्री उलटी आणि जुलाब सुरू झाले. अनेक जण अस्वस्थही झाले. सकाळी देखील उलटी जुलाब वाढून आणखी अस्वस्थ झाल्यानं 44हून अधिक जण उपचारासाठी दाखल झाले आहेत. चिकोडीतील तालुका सरकारी इस्पितळामध्ये 31 जणांवर तर केरूर इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात 5 जण, एकसंबा इथं समुदाय आरोग्य केंद्रात 8 जणांवर उपचार सुरू आहेत. यात अबालवृद्धांसह महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच चिकोडी अपर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर SS Gaded, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भगाई यांनी भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. चिकोडी सरकारी इस्पितळामध्ये मुख्य वैद्य अधिकारी डॉक्टर महेश नागरबेटा यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांवर उपचार सुरू करण्यात आले. काही वर्षांपूर्वी तालुक्यातील हिरेकोडी इथं लग्न समारंभात विषबाधा झाल्यानं 150हून अधिक जण अस्वस्थ झाले होते. त्यानंतर आज केरूर इथं विषबाधेची घटना घडली. या घटनेमुळे केरूर गावात भीतीचं वातावरण निर्माण झाले. तालुका आरोग्य अधिकारी सुकुमार भागाई बोलताना म्हणाले की सर्व रुग्णांवर उपचार सुरू असून आरोग्यात सुधारणा होत आहे. कोणाच्याही जीविताला धोका नाही. नागरिकांनी कोणतीही यात्रा असो किंवा खासगी कार्यक्रम ताजे अन्न सेवन करावे. शिळे अन्न सेवन केल्याने ही घटना घडली असून पुढील काळात नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन केलेलं आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಚಿಕ್ಕೋಡಿಯಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆದು ಆಹಾರ ಸೇವಿಸಿ ಅಸ್ವಸ್ಥಾಗಿ ಮೊದಲು ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಜನರು ಬಂದರು. ಆಮೇಲೆ ಹಾಗೆ ಟೋಟಲಿ ಸದ್ದು 30-32 ಜನ ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಒಂದು 11 ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ಸ್ ಏನಂದರೆ ವಾಂತಿ ಮತ್ತು ಇದು ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಈ ಸದ್ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಇದರಲ್ಲಿ ಆಮೇಲೆ THO ಮತ್ತು ADHO ನಾವು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿ ವಿಷಯ ತಿಳಿಸಿದಾಗ ಮತ್ತು ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ 4 ಜನ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ. ಆಮೇಲೆ ಎಕ್ಸಂಬಾದಲ್ಲಿ ಒಂದು 8 ಜನರು ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ.
ಸುಮಾರು ಎಷ್ಟು ಜನ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಸರ್ ಇವಾಗ?
ಇಲ್ಲಿ 30-31 ಜನ ಅಂದರೆ ಟೋಟಲಿ ಒಂದು 40-45.
ಹಾಂ, ಏನು ಜಾತ್ರೆ ಊಟ?
ಜಾತ್ರೆ ಊಟ ಸೇವೆ ಅಂತೇಳಿ ಅವರು ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಯಾವ ಜಾತ್ರೆ ಅಂತಂದು ಏನು ಗೊತ್ತಾ?
ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಹಾಂ, ಏನು ಊಟ ಅಂತಂದರೆ ಏನು ಅನ್ನ ಸಾರು?
ಊಟ ಸಜ್ಜಕ ಹಿಂಗೆ ಅನ್ನ ಸಾರು ಪ್ರಸಾದ.
ಹಾಂ,
ಎಷ್ಟು ಜನ ತಿಂದಿರ್ಬೋದು ಸರ್, ಊಟ ಮಾಡಿರ್ಬೇಕು ಅಲ್ಲಿ?
ಅದು ನಿಖರವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ಸರ್. ನಾನು ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಆರೋಗ್ಯ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದ ಜನರು 30.
ಈಗ ಹಾಂ, ಈಗಂತೂ ಎಲ್ಲರೂ ಆರಾಮಿದ್ದಾರೆ ಸರ್?
ಇಲ್ಲ, ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಯಾರಿಗೇನು ಪ್ರಾಣಾಪಾಯ ಅದು ಇಲ್ಲ?
ಯಾವ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.